कला आणि समाजसेवेच्या रणभूमीवरून यशस्वीचा झेंडा फडकवणारा युवक शुभम दातखिळे यांना महाराष्ट्र भूषण सन्मान पुरस्कार प्रदान. पुणे, तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. कलेच्या साधनेतून समाजजागृतीची मशाल पेटवत तरुणाईसमोर प्रेरणेचे मूर्तिमंत उदाहरण ठरणाऱ्या शुभम रामहरी दातखिळे यांना महाराष्ट्र भूषण सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला आहे. युवा महाराष्ट्र फाउंडेशन यांच्या वतीने दिला जाणारा हा अत्यंत मानाचा सन्मान पुण्यातील पंडित जवाहरलाल नेहरू सभागृह, घोले रोड, शिवाजीनगर येथे झालेल्या पुरस्कार समारंभात प्रदान करण्यात आला आहे. शुभम दातखिळे हे केवळ एक प्रतिभावंत कलाकार नाही, तर सामाजिक जाणीवांनी भारलेले, लोककला जपणारे आणि ग्रामीण शहरी सेतुबंध घालणारे प्रभावी युवक नेते म्हणून ओळखले जातात. आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना भक्कम आधार देण्यापासून ते सांस्कृतिक वारसा जपण्यापर्यंत त्यांचं कार्य अनेक अंगांनी विस्तारलेलं आहे. या गौरव सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून बॉलिवूड आणि मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री माननीय साराह मोतीलाल, सिने अभिनेत्री माननीय एस एस सावंत, व्यावसायिक मार्गदर्शन डॉक्टर अविनाश संकुडे, संस्थापक अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार राजदूत संघटना, तसेच माननीय गणेश विटकर, चिटणीस, युवा महाराष्ट्र फाउंडेशन यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. सन्मानाच्या या प्रसंगी शुभम यांच्यासोबत त्यांचे वडील आणि विशाल मित्रपरिवार तसेच विद्यापीठाच्या मराठी विभागातील प्राध्यापक वर्गही सर्वांनीच उभ्या स्वरात शुभेच्छांचा वर्षाव करत शुभमच्या यशात भागीदार झाल्याचं दृश्य भारावून टाकणारं ठरलं. युवा महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीने त्यांची निवड करताना म्हटले गेले की, शुभम दातखिळे हे नव्या पिढीचा आदर्श आहेत. त्यांच्या कार्यातून महाराष्ट्राची संस्कृती, भाषा आणि सामाजिक समरसता यांचं जतन घडत आहे. अनेक तरुणांना यापासून काम करण्याची प्रेरणा मिळते. पुरस्कार प्रसंगी शुभमने हा पुरस्कार आपल्या आई-वडिलांना अर्पण केला आहे, असे त्याने सांगितले. हा पुरस्कार म्हणजे त्यांच्या निस्वार्थ कार्याची पावती नव्हे, तर नव्या वाटचालीसाठी ऊर्जा देणारा टप्पा ठरणार आहे. युवा महाराष्ट्र फाउंडेशनतर्फे त्यांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या असून सगळ्या महाराष्ट्रातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, अकोले.